ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुस्लिम धर्मीय तांबोळी व अत्तार जमात यांच्यासाठी जात पडताळणीत येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, अशी मागणी मुस्लिम धर्मीय तांबोळी व अत्तार जमात सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी खाजा हुसेन अत्तार, कयूम तांबोळी, युनुस तांबोळी, रियाज अत्तार, हमीद तांबोळी, युनुस अत्तार आदी उपस्थित होते.
मी खाजा हुसेन अत्तार, मुस्लिम धर्मीय तांबोळी अत्तार समाज संस्थेचा एक प्रमुख कार्यकर्ता. आज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी मुस्लिम धर्मीय तांबोळी अत्तार समाज संस्थेच्या शैक्षणिक उन्नतीसाठी विद्यार्थ्यांना जात पडताळणी कार्यालयाकडे अनेक अडचणी निर्माण होतात, म्हणून काही अटी आहेत, त्या अटी शिथिल केले पाहिजेत आणि गोरगरीब मुस्लिम तांबोळी समाजातील नागरिकांना अडचणीपासून दूर करावेत, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो असता आज सोलापूर जिल्ह्याचे मालक माननीय जिल्हाधिकारी हे सुद्धा जागेवर नाहीत. त्याचबरोबर निवासी उपजिल्हाधिकारी तेही जागेवर नाहीत. म्हणजे हा संताप कुणासमोर व्यक्त करायचा? कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत, परंतु सोलापूरचा ॲक्शन मोड काय आहे याची परिस्थिती त्यांनी तपासावी आणि सर्वसामान्य माणूस जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून आज ह्या जिल्हाधिकारीकडे आशेने येतो, त्या आशाचं काय होतो आहे? आज फ खर्चाची परिस्थिती, प्रवास खर्च एवढं सगळं हेलपाटा करूनसुद्धा आज जिल्हाधिकारी भेटत नाहीत, निवासी उपजिल्हाधिकारी भेटत नाहीत. आम्हाला न्याय मिळायचा तर क कुणाकडे अपेक्षा करायची, अशी परिस्थिती सर्वसामान्य समाजाची आहे. म्हणून आज आम्ही मुस्लिम धर्मीय समाज संस्थेच्या वतीने आज आम्ही या जिल्हा प्रशासनाचा संताप व्यक्त करून यापुढे सर्वसामान्य नागरिकांची हेलपाटे होऊ नये, कारण घटनात्मक नागरिकांना जी वेळ दिलेली आहे जिल्हाधिकारीची, त्या वेळेचे बंधन त्यांनी पाळावेत, त्याचा आदरभाव पाळावा, अशी विनंती मुस्लिम धर्मीय समाज संस्थेचे तांबोळी व अतार संस्थेचे वतीने करण्यात येत आहे आणि आमच्या मागणीचा महाराष्ट्र शासनाने विचार करावा ही विनंती.